श्री डेबूजी झिंगराजी उर्फ गाडगे महाराज यांचा जन्म विदर्भातील कोते या खेडेगावी झाला. ते परीट समाजातील होते. गाडगे महाराजांनी वयाच्या 8व्या वर्षापासून आपल्या घरातील विपन्न परिस्थितीचे, आपल्या समाजाच्या मागासलेपणाचे, समाजाच्या अडाणीपणाचे निरीक्षण केले. महाराजांनी आपल्या मामाची शेती स्वतःच्या अपरिमित परिश्रमातून फुलवून आणली. अज्ञान, दारिद्र्य, अंधश्रद्धा असलेल्या आपल्या समाजापुढे आपल्या श्रमाचा आदर्श ठेवला. गाडगे महाराज कठोर परिश्रम करून जीवन जगत होते. आणि असंच एका दिवशी एका जटाधारी तेजस्वी योग्याने शेतात येऊन त्यांना प्रसाद दिला. रात्रभर त्यांना स्मशानात बसवून आपली पारमार्थिक साधना त्यांनी गाडगे महाराजांना दिली. त्या जटाधारी योगी सत्पुरुषानं गाडगे महाराजांना देवीदास म्हणून संबोधलं. श्री गाडगे महाराजांनी 12 वर्ष अज्ञातवासात काढली. नंतर आपलं तन, मन, धन जनसेवेत वेचण्यासाठी, लोककल्याणासाठी त्यांनी कठोर तप आचरले. या काळात गाडगे महाराजांनी कदान्न सेवन करून, अहो चिंध्या पांघरून, मस्तकी गाडगे धारण करून देहश्रमाची पराकाष्ठा केली. लोक त्यांना गाडगे बाबा, गाडगे महाराज म्हणून आदराने हाक मारू लागले. लोकजीवन तेजाने उजळण्यासाठी हातीच्या खराट्याने गावाचे रस्ते झाडीत झाडीत ते महाराष्ट्रात सर्वत्र फिरले. विवेकाच्या खराट्याने गावोगावी फिरून त्यांनी लोकांची मने स्वच्छ केली. खेडोपाडी, शहरोशहरी जाऊन त्यांनी कीर्तनं केली. शिक्षणाचं महत्त्व गाडगे महाराजांनी लोकांना पटवून दिलं. साक्षरतेचा प्रचार केला, प्रसार केला. गाडगे महाराज म्हणजे लोकजागृती साधणारे एक फिरते विद्यापीठ होते. गाडगे महाराज जास्त शिकलेले नव्हते, परंतु संतांचे अभंग त्यांना तोंडपाठ होते. आणि म्हणूनच
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
असा गजर केल्यानंतर लगेचच ते हरिपाठ म्हणत.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी जित. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
गाडगे महाराजांचे कीर्तन असले म्हणजे ते ऐकण्यासाठी लोक लांबून लांबून येत. गाडगे महाराजांनी पंढरपूर, देहू, आळंदी, नाशिक, मुंबई येथे धर्मशाळा बांधल्या. जनकल्याणाची कामे त्यांनी यशस्वीरित्या राबवली. आपलं जीवन त्यांनी विरागी व धर्मशील वृत्तीनं व्यतीत केलं. जाती, धर्म व वर्ण यांच्यातील भेद त्यांच्याजवळ नव्हता. समतेचे ते पुरस्कर्ते होते. त्यांच्या अंतकरणात लोककल्याणाची जबरदस्त भावना होती. लोकांनी त्यांना संत समजून त्यांच्याविषयी भक्ती बाळगली. सामान्य लोकांसाठी त्यांनी खूप कार्य केलं. अखेर अमरावती येथे त्यांनी आपला देह ठेवला. महाराजांनी जगाच्या कल्याणात आपलं जीवन कष्टवलं. आपल्या कर्तृत्वानं ते वंदनीय बनले. अशा थोर श्री गाडगे महाराजांना आदरयुक्त नमस्कार. अशाच महाराष्ट्राच्या थोर संतांची माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.